नमस्कार, आदेश जनतेचा न्यूज चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. धनंजय मुंडेच नाही तर मंत्रिमंडळात पासष्ट टक्के मंत्र्यांवर गुन्हे. अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर रोज गंभीर स्वरूपाचे आरोप होत आहेत. पण राज्याच्या मंत्रिमंडळात फक्त धनंजय मुंडे किंवा संजय राठोडच नाही तर तब्बल पासष्ट टक्के मंत्र्यांवर विविध प्रकारचे गुन्हे आहेत. भारतीय जनता पक्ष स्वतःला पार्टी विथ डिफरन्स मानते, तर त्यांनी या सर्वांसाठी गुन्हे दाखल असलेल्या कलंकित मंत्र्यांना मंत्रिमंडळातून काढून टाकावे अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे. नागपूरमध्ये पत्रकारांशी बोलताना काँग्रेस प्रदेशाध्यक्ष म्हणाले की बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख आणि परभणीत सोमनाथ सूर्यवंशी या तरुणांचा पोलीस मारहाणीत मृत्यू झाला. या दोन्ही प्रकरणातील गुन्हेगारांना अशी शिक्षा झाली पाहिजे की राज्यात पुन्हा अशा घटना होणार नाहीत. पण सरकार यावर ठाम भूमिका घेताना दिसत नाही. महाराष्ट्रातील भाजपा युती सरकार गुन्हेगारांचं सरकार आहे. अनेक मंत्र्यांवर गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आत्मपरीक्षण करावे आणि राज्याची प्रतिमा मलिन करणाऱ्या मंत्र्यांना बाहेरचा रस्ता दाखवावा असे नाना पटोले यांनी म्हटलेलं आहे. राज्यात भाजपा युतीचे सरकार तुपाशी आणि जनता मात्र उपाशी अशी परिस्थिती आहे. शेतमालाला भाव नसल्याने शेतकरी हवालदिल झालेला आहे. सोयाबीन, धान, कांदा, कापूस कोणत्याच शेतमालाला भाव नसल्याने शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे. दररोज शेतकरी आत्महत्या करत आहे. शेतकऱ्यांचे वीज बिल माफ केल्याची घोषणा भाजपा युती सरकारने केली, पण शेतकऱ्यांना वीज बिले पाठवली जात आहेत. विजेचे दर वाढवले जात आहेत. तिकीट दर वाढवलेले आहेत आणि महाराष्ट्रातून चोवीस लाख विद्यार्थ्यांनी नोकरीसाठी अर्ज केले आहेत, त्यांना नोकरी मिळत नाही. महागाई वाढत आहे, पण सरकार मात्र त्याकडे लक्ष देत नाही. काँग्रेस पक्षाने जनतेला भेडसावणारे प्रश्न घेऊन सरकारला जाब विचारले असे नाना पटोले यांनी म्हटलं आहे. प्रयागराज येथे कुंभमेळा भरलेला आहे. हा लोकांच्या श्रद्धेचा, भावनेचा, वास्तवतेचा विषय आहे, पण भाजप सरकारने महाकुंभ मेळाव्याचा इन्व्हाइट केलं आहे. व्ही आय पी कल्चर आणून मोदी, योगी यांचे मोठे बॅनर्स लावले. या कुंभमेळाव्यात चेंगराचेंगरीच्या घटना होऊन अनेक भाविकांचा मृत्यू झाला, पण भाजप सरकार कोरोनासारखाच आताही मृतांचा आकडा लपवत आहे. माहिती बाहेर येऊ दिली जात नाही. शंकराचार्यांनी मुख्यमंत्री योगी यांचा राजीनामा मागितला आहे. एवढी मोठी दुर्घटना घडली, पण आर एस एस आणि सरसंघचालक त्यावर का बोलत नाहीत? सरसंघचालक मोहन भागवत यांनी मोदी योगी यांचा राजीनामा का मागितलेला नाही, असाही प्रश्न पटोले यांनी विचारला आहे.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा आदेश जनतेचा न्यूज चॅनेल. लाईक करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.